हे बघा मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं ने पुढे आणलेले आहेत मी अगोदर आरोप केले होते म्हणजे आवडे केलेले नव्हते या लोकांचं खंडणी खोल आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्ताने स्पष्ट होत आवादा कंपनीच्या शिंदेना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं गाडीत घालून पाथर्डी पर्यंत नेलो होत पातळी पासून मारत मारत पुन्हा आलो आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याच हे मला वाटतं त्याच सीसीटीव्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आता विष्णू चाटे सुदर्शन फुले आंधळे हे आरोपी हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत त्याच्यावरून पुष्टी या ठिकाणी परंतु या सगळ्या व्हिडिओतून आता स्पष्ट होतंय आहे जे करताना मी नाही त्यातलीच म्हणता ना मी नाही मी तो मी नव्हेच मी नव्हेच एक पात्री तो तो मी तो मी तो आहेच हे आहे तुम्हाला दिसलं ना त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्या प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो तो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळ्याच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहे अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोट मुळे सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारचा आगंतुक मूळ नेमकं कोण आगंतुक मूळ कोण नेमकं आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळ मुळ नाव आम्ही टी ला देऊ नाव दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल माझं मत हे पी आय पाटील असं आरोपी केलं पाहिजे या प्रकारामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे केलं अतिशय चुकीचं त्या गरजेना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे हे एवढाच प्रताप नाहीये गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहे आणि ते सगळे प्रताप आम्ही राजेश राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे काही पीआय त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे गाव कनेरवाडी याचा खून झालाय दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पात हे ते काढताना हे काढा ना, हो, ना। बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला याचा खून झालाय परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेथ सापडलं त्याच पर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डेटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे यांच्या यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजा भाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या भटकताना ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या मुलाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत धेंडतात या परळीमध्ये आम्ही हे काय काय हवंय हो पुरावे तर हे सापडले आकाचे मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असेल सतीश फटचे मला वाटतं हे मे होणे सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजा बरोबर होता अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडे गेला आणि याचा त्यांचा मेहुना महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला अद्यापर्यंत त्याचा तपास लागलेला नाही